ताईंच्या बरोबर आम्ही बऱ्याच वेळा सातत्यानं ताईंचं आमच्या असं म्हणणं असतं रुपाली ताईंचं असं म्हणणं असतं की लढायचं नाही लढायचं म्हणून आम्ही इथे लढत राहिलो आणि आम्ही अशा छोट्या मोठ्या तक्रारी तिथे करायला नको असं वाटलं परंतु परवा दिवशी असं झालं की शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी कार्यक्रम होता या नवी आलेली होती त्या कार्यक्रमासाठी मी जिल्हा अध्यक्षांच्या बरोबर उभा राहिल्यानंतर त्यांनी जिल्हा अध्यक्षांनी अक्षरशः सगळ्यांच्या समोर माझा अपमान केला तू इथे ह्या ठिकाणी माझ्या बाजूला राहायचं नाही त्या बाजूला जाऊन राहा तू इथं थांबायचं नाही हा कार्यक्रम मी लावलेला आहे त्यामुळे इथं तू थांबायचं नाही हे माझ्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी बघितलं आणि त्यांच्या सगळ्या महिला पदाधिकारी ज्या काही दुसऱ्या आहेत ज्या कि त्यांनी तो एक कडा तयार करून ठेवलेला आहे त्यांना सगळ्यांना घेऊन त्या माझ्या बरोबर भांडायला सगळ्यांनी सुरुवात केलं मग नंतर मग माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांना उत्तर दिलं मग असं जर होणार असेल तर मग इथं अध्यक्ष पदावरती राहून काम करण्याचा काही उपयोगच राहत नाही नाहीये मी रुपालीताई बरोबर बोलले की ताई मला असं वाटतं की मला आमची भूमिका तुमच्या बरोबर कारण महिला पदाधिकाऱ्यांचं सारखं मत होतं की आपण रुपाली भेटूया अजितदादांना भेटूया आणि जो आपल्यावर ते अन्याय होतोय ते सांगूया परंतु ताईंचं काही ना काही तर करणार नेहमी बिझी असतात असं असल्या कारणाने मी त्यांना सतत सांगायचे की आपण थांबा जरा आपण बोलूया ताईंच्या बरोबर परंतु आता जी काही एक मर्यादा असते ती पूर्ण संपलेली असल्या कारणाने आम्ही ताईंना वेळ मागितल्यानंतर आता शिवजयंतीच्या हो कारणाने पक्षाचे काही कार्यक्रम लागलेले आहेत तोपर्यंत वीस तारखेपर्यंत एकोणीस वीस तारखेपर्यंत इथं कुणीही वरिष्ठ नेते नाही प्रदेश अध्यक्ष नाही आहेत अजित नाही आहेत या ठिकाणी आणि रुपाली ताई पण नाहीयेत ताईंचं माझ्याबरोबर असं बोलणं झालं की तुम्हाला एकोणीस ते वीस तारखेला दादांच्या बरोबर दे टाइम देतो तर तुम्ही तुमची काही असेल ती भूमिका मांडा परंतु माझ्या महिला पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की आपण ताई एकदा सगळ्यांना सांगूया की इथं आपल्याला सातत्यानं जो त्रास होतोय तो आपल्याला एकदा बोललं पाहिजे म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगत आहे की जिल्हा अध्यक्ष अतिशय एक लॉबिंग तयार करतायत जिल्ह्यात म्हणजे जाणीवपूर्वक त्यांनी राष्ट्रवादीच्या पहिल्या सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना बाजूला काढायचं ठरवलेलं आहे आता मी आमच्या महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस नलावडे साहेब आहेत त्यांच्याबरोबर भालचंद्र नलावडे साहेबांच्या बरोबर बोलले आमच्या बोरकर साहेबांच्या बरोबर बोलले आणि इतरही पक्षातले काही लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या बरोबर बोलले ते तर ते त्यांनाही त्या ठिकाणी जुमानत नाहीये तर मग ही भूमिका मला दादांच्या पर्यंत मांडणं गरजेचं आहे तर आम्ही वीस तारखेला जर दादांचा टाइम भेटला तर आम्ही वीस तारखेपर्यंत ताईंशी बोलून आणि आम्ही राजीनामे त्यावेळेस सगळ्याजण पदाधिकारी तिथे देणार आहे